लोखंडी कढईतली जी काही गिलक्याची भाजी आहे ना, तर ती जर तुम्ही खाल्लेली असेल तर आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा. नमस्कार मंडळी, वनिताच्या किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. कसे आहात सर्वजण? टकाटक असेच मस्त खा, स्वस्त राहा. तर आज आपण बघा, आम्ही माहेराहून मस्त ताजे ताजे गिलके आणलेले आहे आणि त्याची आज आपण लोखंडी कढईमध्ये ही भाजी कशी लागते आणि किती चविष्ट लागते तेच आपण बघणार आहोत. आणि त्या अगोदर मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे, ती अशी की बहुतेक माझी 2 वर्षाची मेहनत जी काही आहे तर ती बहुतेक पाण्यात जाणार असंच वाटतंय. कारण काय झालं ना, अगदी 2-4 दिवसापूर्वी मला यूट्यूबचा मेसेज आला की तुमचं जो काही पासवर्ड आहे किंवा बर्थ डेट आहे तर ती चुकीच्या टाकली गेली आणि त्याच्यामुळे माझा चॅनल पूर्ण दिसतच नव्हता. तर काही प्रयत्न करून या ठिकाणी माझा चॅनल तर आलेला आहे, परंतु माझे सर्व व्हिडिओ या ठिकाणी गेलेले आहे, एकही व्हिडिओ दिसत नाही. तर या ठिकाणी मी हार न मानता या ठिकाणी माझं काम चालू ठेवलेलं आहे. तर मला फक्त तुमच्या सपोर्टची गरज आहे आणि बघू पुढे काय होतं. तर चला, जास्त वेळ न घालवता आपण या ठिकाणी आज मस्त गिलक्याची लोखंडी कढईमध्ये मस्त भन्नाट अशी भाजी बनवूया. तर रेसिपी अतिशय साधी सोपी आहे. चला, सर्वात प्रथम इथे लोखंडी कढई आपण गरम करायला ठेवली आहे आणि त्यातच आपल्याला शेंगदाणे खरपूस असे भाजून घ्यायचे आहे, कारण आपल्याला मस्त टेस्टी अशी ही गिलक्याची भाजी बनवायची. शेंगदाणे भाजतायत तोपर्यंत इथे बघा मी गिलके चिरून घेतले आणि त्याला भरपूर पाण्यामध्ये आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे. शेंगदाणे बघा मस्त डाग पडेपर्यंत खरपूस भाजून घेतले, त्याला आपण आता काढून घेऊ. शेंगदाणे थंड करायला एका साईडला ठेवून देऊ. कढईमध्ये इथे मी शेंगदाणा तेल घालते. तुमच्याकडे जे तेल असेल किंवा तुम्ही जे तेल वापरत असाल ते तेल घालून घ्यायचे. तेल छान गरम झालं, त्याच्यामध्ये गावरान मोहरीची मस्त अशी फोडणी करायची. मोहरी फुटल्यानंतरच आपल्याला त्याच्यामध्ये घालून घ्यायचे जिरे. ह्याच्यामध्ये आपल्याला जास्तीचे कुठलेही मसाले वापरायचे नाही, अगदी साध्या सोप्या पद्धतीने आणि घरगुती साहित्यामध्येच आपल्याला ही भाजी बनवायची. इथे लसूण आणि हिरवी मिरचीचा ठेचा घालून घेतला आहे आणि थोडंसं मी लवंगी मिरचीचं लाल तिखट घालते आणि थोडंसं काश्मीरी लाल तिखट.
आता ह्याला आपण व्यवस्थित तेलामध्ये परतून घेऊ आणि स्वच्छ धुवून घेतलेले गिलके आपल्याला आता कढईमध्ये घालून घ्यायचे. थोडीशी घालून घ्यायची हळद, चवीनुसार मीठ. तुम्हाला अंदाज असेल तरच सुरुवातीला मीठ घाला, कारण भाजी शिजल्यानंतर कमी होते, त्याच्यामुळे शक्यतोवर भाजी शिजत आल्यानंतरच तुम्ही मीठ घाला. आता हे सर्व व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचे. लोखंडी कढईतली गिलक्याची भाजी नक्की ट्राय करून बघा, ही चवीला अप्रतिम अशी लागते. आणि ह्याला आपल्याला पाणी अजिबात घालायचं नाही, कारण गिलक्याला मीठ घातलं की लगेच पाणी सुटतं, त्याच्यामुळे आपल्याला गिलक्यामध्ये पाणी अजिबात वापरायचं नाही. आणि हे अगदी 2 ते 3 मिनिटातच मऊसूत असे शिजून तयार होतात. आता बघा इथे व्यवस्थित आपलं हे मिक्स करून झालंय.
गिलक्याची भाजी आपल्याला झाकण ठेवून शिजवायची. तर गॅस मंद आहे आणि 3 ते 4 मिनिटातच आपले गिलके मस्त मऊसूत असे शिजणार आहे आणि त्याला पाणी सुद्धा सुटणार आहे. तर त्या पाण्याची जी काही टेस्ट आहे ना या भाजीतल्या, तर ती अप्रतिम अशी लागते. म्हणून आपल्याला मस्त झाकण ठेवून आणि मंद गॅसवर ह्याला आता शिजू द्यायचे. तोपर्यंत आपण काय करू, आता आपले शेंगदाणे थंड झालेले, त्याला आपण जाडसर असं एकतर तुम्ही कुटून घ्या किंवा मिक्सरच्या भांड्यामध्ये जाडसर असं काढून घ्या.
मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे घालून घेतले, शेंगदाणे पूर्ण थंड झाले, ह्याला आता मी बारीक करून घेते. हे बघा शेंगदाणे तुम्हाला जाड बारीक जसे आवडतात ना त्याप्रमाणे कूट करून घ्यायचं आहे. तर इथे मी जास्त बारीकही नाही आणि जास्त जाडही नाही अशा प्रकारचा कूट करून घेतला आहे. 3 ते 4 मिनिट झालेले, झाकण काढून बघू. बघा मस्त वाफ आली आहे, गिलके शिजून कमी झाले, त्याच्यामुळे मी अगोदरच सांगितलं होतं की गिलके शिजल्यानंतर कमी होतात, म्हणून मीठ अगोदरच घालायचं नाही. आणि इथे आपण थोडंसंच मीठ घातलेलं होतं, त्याच्यामुळे एकतर तुम्हाला अंदाज असेल तर पहिले मीठ घाला किंवा नंतर घातलं तरी चालेल. आता आपले गिलके या ठिकाणी शिजलेले आहे आणि हे पाणी आपल्याला आहे असंच ठेवायचं आहे. तर बघा गिलके मस्त मऊसूत असे शिजून तयार झालेले. आता त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे दाण्याचा कूट. तर पाणी आटवायच्या भानगडीत अजिबात पडायचं नाही. ह्याचं जे काही पाणी आहे तर हे चवीला खूप छान लागतं, त्याच्यामुळे पाणी अजिबात आटवायचं नाही. कूट घातल्यानंतर फक्त 1 ते 2 मिनिटच आपल्याला गॅस चालू ठेवायचा आहे.
व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तुमच्याकडे कोथिंबीर असेल तर या ठिकाणी तुम्ही कोथिंबीर घालायची आहे. आणि आपली मस्त टेस्टी अशी गिलक्याची भाजी या ठिकाणी रेडी झालेली आहे. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला अजिबात विसरू नका. लोखंडी कढाईतली जी काही गिलक्याची भाजी आहे ना, तर ती जर तुम्ही खाल्लेली असेल तर आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा. आणि तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चलो बाय बाय.